नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. श्री Gurudev चरित्र, परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांचं चरित्र. या चरित्रातील आता आपण आणखी एक प्रसंग पाहणार आहोत. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. श्री दत्त जयंतीचा उत्सव झाल्यावर एकदा महाराज ध्यानस्थ बसले असताना त्या गावात प्लेग सुरू होणार याबद्दल महाराजांना एक दृश्य दिसले. काय दिसले? काही पिशाच मंडळी यवनरूप घेऊन आपल्या पदरात असलेला पदार्थ गावभर फेकण्याचे काम करीत होती असा देखावा महाराजांनी पाहिला. त्याचवेळी त्यांच्यापैकी एक जण महाराजांकडे येऊन त्यांना म्हणाला, उद्यापासून या गावामध्ये आमचा हल्ला सुरू होणार आहे, तरी आपण हे गाव सोडून दुसरीकडे निघून जावे. असे त्यांचे म्हणणे ऐकून महाराज त्या यवनास म्हणाले, ज्यांच्या आज्ञेवरून मी येथे आलो आहे त्यांची आज्ञा झाल्याशिवाय आपणास काही इथून हलता येणार नाही. याप्रमाणे महाराजांचे व त्या मनुष्याचे वरील प्रमाणे देवळात झालेले बोलणे ऐकून एका बाईने ग्रामस्थ मंडळींना बाहेर जाऊन सांगितले की ईश्वराच्या अवकृपेमुळे या गावात लवकरच प्लेग सुरू होणार आहे, तरी सर्वांनी गावाबाहेर राहण्यास जावे. हे समजल्याबरोबर पुष्कळ मंडळी गावाच्या बाहेर जाण्यास निघाली, गावाच्या बाहेर राहण्यास गेली, तेथे जाऊन राहिली. काही जण मात्र गावातच राहिले. माधवराव सुभेदारांचा पुतण्या तो सुद्धा गावातच राहिला, घरातच राहिला. शेवटी प्लेगने तो आजारी पडला आणि त्यातच तो निधन पावला. प्लेगने कोणाला आजारी होऊन तो मृत्युमुखी पडणार हे महाराजांना अगोदर कळत असे, पण महाराजांचे न ऐकता लोभाने जे घरीच थांबत होते ते मृत्युमुखी पडत होते. अशी दहा वीस माणसे गेली. नंतर एकदा अप्पा निगडीकरांवर प्लेग होणार असे महाराजांना देवाचे सांगणे झाले. त्यांना भीती वाटेल म्हणून स्पष्ट काही न सांगता फक्त मृत्यूची चिन्हे तेवढी महाराजांनी त्यांना सांगितली. पुढे अप्पांना प्लेग झाला व मृत्यूची चिन्हे तेवढी त्यांना दिसायला लागली. तेव्हा आपणा संन्यास हवा होता अशी इच्छा अप्पांनी महाराजांना सांगितली. लगेच महाराजांनी त्यांना आतुर संन्यास देऊन पद्मासनात बसविले व त्यांच्याकडून तीन वेळा प्रणवाचा, ओंकाराचा उच्चार करून घेतला.
शेवटी दीर्घ प्रणवाचा उच्चार करीत असतानाच आप्पांचे देहावसान झाले. आप्पांचे देहावसान झाल्यावर महाराजांनाही प्लेगने गाठले, परंतु त्या रोगाचे तेथे काहीही चालले नाही. महाराजांनी स्पष्टपणे त्या रोगदेवतेस सांगितले, आपण उपास्य देवतेच्या आज्ञेशिवाय ही जागा सोडून जाणार नाही. असो असे स्पष्ट सांगितल्यावर रोग महाराजांच्या मुखावाटे निघून गेला आणि त्यांची प्रकृती पूर्वीप्रमाणे व्यवस्थित झाली. महाराज प्लेगने आजारी असताना समश्लोकी गुरुचरित्र लिहिण्याबद्दल देवांची त्यांना आज्ञा झाली व त्याची रचना कशी असावी वगैरे सर्व श्री दत्त महाराजांनीच महाराजांना सांगितले. त्याप्रमाणे समश्लोकी हा ग्रंथ सहा हजार सातशे पन्नास श्लोकांचा पंचेचाळीस दिवसात तेथे लिहून पूर्ण झाला. या ग्रंथाबद्दल महाराजांचे एक पत्र आहे, ते असे पहा. ब्रह्मवर्त, दिनांक चैत्र वैद्य तेरा अठराशे पंचवीस. ब्रह्मवर्तात असताना गावात प्लेग असल्यामुळे सर्व लोक गावाबाहेर निघून गेले. काही वृद्ध मात्र गावातच राहिले होते. त्यावेळी तेथे समश्लोकी करण्याचे देवाकडून सांगणे झाले. तेथे एक लेखी जुने पुस्तक एकावन्न अध्यायांचे होते. त्यावरून संस्कृत करण्याविषयी देवाने सांगितले. हे मोठे काम कधी व कसे संपावे असे त्यावेळी मनात येताच पुन्हा सांगणे झाले की तूर्त पाठ वगैरे देण्याची गरज नसल्यामुळे दोनशे श्लोक महिना सव्वा महिन्यात ग्रंथ पुरा होईल असे म्हणून सहा हजार सातशे वीस श्लोक संख्या दाखविली गेली. नंतर गुरुचरित्राची जास्त संख्या पाहून सव्वीस, छत्तीस, सदोतीस, एक्केचाळीस आणि बेचाळीस या अध्यायातील ओव्या अर्थास अडचण न येणाऱ्या कमी करून समश्लोकी केल्यास संख्या भरते, तरी असे करावे काय अशी प्रार्थना महाराजांनी दत्त महाराजांना केल्यावर तसे करण्याची आज्ञा महाराजांना झाली. त्याप्रमाणे ग्रंथ तयार झाला. आता कमी जास्त काही करता येत नाही अशा तऱ्हेने ग्रंथ तयार झाला म्हणून त्यांनी महाराजा दत्त महाराजांना सांगितले. हा ग्रंथ कसा होत गेला याबद्दल ग्रंथाच्या शेवटी फक्त दोन श्लोकात महाराजांनी सांगितलं आहे. ऐका हा. प्रत्येक दिवशी शंभरापेक्षा अधिक श्लोक झाले, त्यातच पाच दिवस तर दोनशे पेक्षाही अधिक श्लोक तयार होत होते.
अशा अर्थाचा उल्लेख महाराजांनी शेवटच्या दोन श्लोकात केलेला आहे. तसे पाहिले तर दोनशे श्लोक एका दिवसात नुसतं लिहायचं जरी म्हटलं तरी सुद्धा लिहून होणार नाहीत, नाही का? मग ते नवीन रचनेत आणि मराठीतून संस्कृतात लिहिणे तर दूरच राहिले. शिवाय रोजचे प्रासंगिक कार्यक्रम तर होतेच, त्यात आजारपण, अशी एकंदर स्थिती असतानाही इतकी श्लोकरचना रोज होत असे, यावरून महाराजांच्या दिव्य शक्तीची कल्पना कोणासही नक्कीच येऊ शकेल. बरोबर आहे ना? असो, अशा तऱ्हेने समश्लोकी गुरुचरित्र महाराजांनी ब्रह्मवर्तास लिहिले. पहा, हे विश्व अणुरेणूच्या समुच्चयातून बनलेले आहे. त्याच्याच समुदायातून हालचाली घडत असतात. तसेच संरक्षणही त्यातूनच केले जात असते. पण यांना चालना देणारी, संरक्षण करणारी, नियंत्रित करणारी ही देवता पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चोहो बाजूनी व्यापून राहिलेली आहे. प्रतिक्षिप्त क्रिया, संवेदना यासारख्या प्रक्रिया याच शक्तीच्या प्रेरणेने घडविल्या जातात. हीच एकमात्र घटना नियंत्रित करणारी शक्ती आहे. हीच शक्ती गुरु शिष्याच्या मधील आदान प्रदान करणारी अशीच आहे. ज्याच्या आत बाहेर चैतन्य भरूनच आहे असे मूळ चैतन्य सच्चित आनंद देणारे असे आहे. जे अद्वैत अनुभवाने केवळ परमानंद म्हणून शिल्लक राहते. म्हणून सर्व योगाचे, सर्व वेदांचे, सर्व सिद्धींचे परमरहस्य चैतन्याच्या शोधात समजते. या योगज्ञानाने तत्वाच्या प्राप्तीचे त्रिपद स्वरूपात आपल्याला गवसते. ते तत्व असे आहे, पहा हं, तो तूच आहे. तत्वमसी. सर्व सृष्टीचे प्राणसूत्र आत्मा आहे आणि हेच शुद्ध स्वरूप आहे असं वेद सांगतं. जसे महाराजांच्या आत बाहेर चैतन्य भरून होतं, सर्व ब्रह्मांडाचे पोषण करणारा व करता असा जो सर्व कर्तृत्वाचे मूळ सर्वांना प्रेरणा देणारा असा तो दत्त आद्य दैवत, त्याच्या प्रेरणेशिवाय काहीही होत नाही. वाऱ्याला सुद्धा कशी गती प्राप्त व्हावी? अग्नीला चेतनारूप कसे प्रगट व्हावे?
पृथ्वीने कशी गती रोखावी? कारण तिचे फिरणे थांबले की ऋतुचक्रही थांबले. फार काय, त्रिलोक्याचे जाणतेपण ज्याच्यामुळे प्रगट होते असा तो सर्वांच्या अंतरात राहतो. सगळ्यांच्यात असूनही भिन्न भिन्न तऱ्हेने व्यवहार चालवण्यास तोच प्रेरणा देतो. असा जो सत्य त्रिकाल बाधित दत्तप्रभू तेच महाराजांच्या आत बाहेर होते. श्री दत्तप्रभू आणि महाराज यांच्यात द्वैत असे नव्हतेच मुळी. महाराज अद्वैत रूपाने या विश्वात संचार करीत होते, नाही का? इथेच थांबू, पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.